माझ्या भाषेची कवने सखे गाऊ तरी किती, शब्दा छंदांची ग गोडी तिच्या वर्णू तरी किती. शिलालेखे गा वसल्या तिच्या बाळ पाऊल खुणा, गाठी युगांची पुण्याई देवभाषा असे माता. वय इतुके कोवळे त्यास ज्ञानाची झालर, स्वयं कृष्ण कानी बोले तेव्हा घडे ज्ञानेश्वर. रूप मनात ठसले डोळा विठ्ठलाची आस, तुका प्रबोधनी जिजे करी वैकुंठ प्रवास. मन धरिता मुठीत होई जगण्याचे सोने, सोप्या सरळ शब्दात रामदासी सांगितले. कानी टापांची चाहूल ओटी सूर पवाड्याचे, राज्य मराठ्यांचे खास.